अरे, ज्याच्या पाठीमाग एकनाथ शिंदे सारखा खंबीर नेता आहे, त्याचं बालही बाका करत नाही, बालही बाका. आणि ही मायबाप जनता त्याच्या सोबत आहे ना. भाई, याच्यापूर्वी सुद्धा मी 2016 पासून जी कावड यात्रा काढली, अनेक नेत्याला बोलवलं भाई, मी अनेक नेत्याला बोलवलं आणि त्या नेत्याला सांगितलं की साहेब, माझी कावड यात्रा आहे, तुम्हाला येणं लागतंय, हिंदुत्वाचा सण आहे. आज भाई या हिंगोली शहरात आणि कळमनुरी आणि या हिंगोली जिल्ह्यामध्ये माझा व्यापारी, कष्टकरी, सर्व शेत.